City news, वसा जनसेवेचा.
लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्यानं गावातील तब्बल पाचशे महिला आणि पुरुषांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या ग्रामस्थांना पोलीस आणि इतर ग्रामस्थांनी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले आहे, तर काही रुग्णांना मेहकर, सुलतानपूर, लोणार, अंजनी खुर्द या ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आलंय. या घटनेनं परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालंय.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची सहावा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून अ, सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये अ, जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.
ठिकठिकाणी वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर दिसून आले. त्यामुळे पोलीस आणि महसूल प्रशासनानं परिसरातील खासगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले असून रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला. परिसरात सध्या प्रचंड घबराहट पसरली असून आरोग्य प्रशासनाविषयी संतापाची लाट निर्माण झाली आहे. खापरखेड सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर आज उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना आणि त्रास होण्यास सुरुवात झाली. अनेकांना उलट्या, पोटदुखी व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे गावात प्रचंड घबराहट पसरली. ही माहिती पोलीस आणि महसूल प्रशासनाला होताच त्यांनी आणि ग्रामस्थांनी विषबाधा झालेल्या ग्रामस्थ महिला आणि पुरुषांना मिळेल त्या वाहनानं बीबी, लोणार, सुलतानपूर, मेहकर, अंजनी खुर्द येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं. परंतु या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे बीबी येथील खासगी डॉक्टरांसह परिसरातील डॉक्टरांना विनंती करून त्यांना या ग्रामीण रुग्णालयात बोलवण्यात आलं आणि तातडीनं वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते. अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. त्यांना मेहकर येथे हलवण्यात आलंय. धक्कादायक बाब अशी की या ग्रामीण रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्यानं जमिनीवर रुग्णांना टाकण्यात येऊन उपचार सुरू करण्यात आले. पोलीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी जीवितहानी होऊ नये यासाठी एकीकडे प्रयत्न करत असताना आरोग्य विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आलाय. City news Buldhana.